नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या प्रार्थनास्थळी जात असतो व पूजा अर्चा करत असतो. कुणी देवळात जात असतो, कुणी चर्चमध्ये जात असतो, मस्जिदीत जात असतो, गुरुद्वारात जात असतो किंवा इतर प्रार्थनास्थळी जात असतो. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या इष्टांची पूजा करत असतो. परंतु प्रत्येक इष्ट किंवा देव ज्यांना आपण पूजतो त्यांच्याकडून काही ना काही घेण्यासारखे असते, परंतु आपण ते घेत नसतो. फक्त आपण देवांकडे मागणी करत असतो व फक्त मागणी करून येत असतो, परंतु त्यांच्याकडून कुठलीही बोध किंवा शिकवत शिकवण घेत नाही. एकट्या प्रभू श्रीरामाचा विचार केला तर त्यांना त्यांच्याकडे मर्यादेचे पालन करण्याची एक मोठी शिकवण आहे. प्रभू श्रीराम अनेक वर्ष माते सीतेपासून दूर होते व ते त्यांनी विचार केला असता तर ते माते सीतेशिवाय इतर स्त्रीसोबत लग्न केलं असतं किंवा संसार बसून राहिले असते, परंतु त्यांनी कधीही माते सीते माता सीतेशिवाय इतर कुणाचाही विचार केला नाही. परंतु आज एखाद्याची पत्नी चार दिवस माहेरी गेली राहिली किंवा इतर ठिकाणी असली तर तो प्रत्येक तो पुरुष हा लगेचच दुसऱ्या स्त्रीचा विचार करत असतो. तो नेहमी देवळात जात असतो, पूजा करत असतो, परंतु तो देवांकडून काहीही बोध घेत नसतो. म्हणून आज देवांकडून बोध घेण्यासारखे खूप आहे, त्यांच्याकडून बोध घेणे आवश्यक आहे.